तर नमस्कार मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. पुण्यावरून येताना 4 पतंग आणले होते, म्हणजे इथं शेतामध्ये उडवायचे म्हणून. वारा वगैरे भरपूर असतो ना, बघूया आता किती उंच जातो पतंग आपला. आणि इथं ना टेप लावून घेतलेले, म्हणजे जे चिकट टेप असतं ना, बऱ्याच वेळेला काय होतं जेव्हा होल मारतो तेव्हा पतंग फाटून जातं. आणि इथं पण लावून घेतलेले. ओके, आता याला होल करून ना दोरा बांधून घेऊया आपण. कात्री कुठे ठेवला रे? आणि पतंगावरचं पिक्चर बघा कसलं आहे. येतं का ओळखतं तुम्हाला? तुला येतं का रे?
कार्टूनचं.
काय आहे?
हा हा, हे कार्टूनचं नाव नाही माहित मला.
कार्टूनचं नाव नाही माहित मला. रोज बघतो की तू. हा, ऑगी ऑगी.
ऑगी.
हा, ते कॉक्रोचचं लागत नाही का?
हा, कॉक्रोच.
त्यामधलं ना ऑगी आहे ते. तर आता बरोबर सेंटर मध्ये ना होल मारून घेऊया. ओके, आणि इथं पण खाली मारून घेऊया. हे जे प्लॅस्टिकचं पेपर असतं ना खूप पातळ असतं, त्यामुळे पटकन फाटून जातं ते. त्यामुळे अशा पद्धतीने थोडासा त्याला टेप जर लावून घेतलात ना ते फाटणार नाही. ओके, होल मारून घेतलेलं आहे. आता दोरा त्यामध्ये ओवून ना बांधून घेऊया. आता दोरा ओवून घेतलेला आहे, याला गच्च आपण बांधून घेऊया. इकडं गाठ जी आहे पक्की मारून घ्यायची, सुटायला नको. ओके, तर याचं एक ना मेजरमेंट घेतात असं, ते आपण मेजरमेंट नंतर ना बघून घेऊया. आधी दोरा बांधून घेऊया.
म्हणजे
स्क्रीनला फक्त टच कर, बंद नाही होते. केला का टच? झाला? अरे रे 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 रे. आता खालच्या साईडला पण दोरा जो आहे ना ओवून घेतलेला आहे, गच्च आपलं गाठ बांधून घेऊया. आता हा बघा दोन्ही साईडला बांधलेला जो दोरा आहे ना असं सेंटरमध्ये बरोबर पकडायचा. आणि हा जो दोरा आहे ना खालचा वरच्या साईडला इथपर्यंत आला पाहिजे. वरच्या साईडला जिथं आपण दोरा बांधून घेतलेला आहे. आणि जेव्हा परत वरचा जो दोरा आहे ना, नाही थोडंसं कुठेतरी चुकतंय, म्हणजे हे बघा हे इथं आलं पाहिजे, हे खाली यायला लागले. ओके, आपण हा जो दोरा आहे ना थोडासा आकूड करून घेऊया. हा बघा हा दोरा इथं लागतोय, हा पण दोरा अजून थोडासा खाली जातोय, तो अजून थोडासा दोरा आपण हे करूया. हा इथं येतोय, आता यायला लागलाय बघा. ओके, आणि वर इथं बरोबर गाठ मारून घ्यायची. ओके, आणि वरचाच दोरा आहे ना इथं दुसरा आपला दोरा असतो तो इकडं आपण बांधू शकतो. आता बरोबर इथं सेंटरमध्ये मी गाठ मारून घेतो. म्हणजे अशा पद्धतीने पतंग जो आहे ना बॅलन्स करून घ्यायचं, म्हणजे चांगलं उडतं ते वरती. हे बघा हे अशा पद्धतीनं.
आणि इथं आपला दोरा बांधून घ्यायचा. आणि इथला जो गाठ आहे ना तो चांगला एक किंवा दोन गाठ बांधून घ्या, म्हणजे ते इकडं तिकडं सरकणार नाही, एकदम पक्क होऊन जाईल. झाला. आता आपला दोरा याच्यामध्ये बांधून टाकून घेऊया. ओके, अशा पद्धतीने आपला पतंग बांधून झालेला आहे. हे बघा, अजून भरपूर दोरा आहे आपल्याकडं, हा पण आहे अजून. यातला अजून निम्मा पण काढून नाही घेतला, थोडासा काढून घेतलेला आहे. बघूया आता किती वरती उडतोय, काय उडतोय. चांगला जर वरती उडायला चालू झाला तर नंतर ना खाली आपल्याला दोरा परत बांधून घेता येईल. चला तर मित्रांनो, वारा पण ना भरपूर आहे बघा, झाडं भरपूर हालायला लागल्यात, वारा पण भरपूर आहे आपला.
आणि पतंग लागला.
बघूया आता पतंग उडवायला चालू करूया. आणि इकडं तिकडं थांब इकडं, आणि दोरा सोड. हा. हे ये की
व्हिडिओ बरोबर गाडी बंद झाली.
मग राहू दे ना, त्याला काय होतंय. तू ये इकडं, पतंग सोड, ये.
ये, दे, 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 दे.
जा तिकडं.
सोडू?
हा.
1 2 3 स्टार्ट. उडा, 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 उडा.
जा अजून वरती वरती तिकडं. हा. नाही जाते ते, वारा नाही लागत आहे त्याला.
उडा, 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 उडा,
झाडात जाईल ते आता.
उडा, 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 तू, उडा, उडा, उडा.
गेला होता वरती.
हा, कसलं.
तिकडे जा आता लांब. हो.
वारा आहे आणि आजूबाजूला भरपूर झाड आहेत, त्यामुळे ना वारा लागत नाही त्याला, त्यामुळे वरतीच जात नाही. बरोबर ह्या झाडामध्ये ना येऊन अडकतो इथं. त्यामुळे बघूया अजून थोडासा आपण वाट बघूया आणि त्यानंतर ना नाही उडाला तर आता काय करणार आपण, बरोबर की नाही. सगळीकडे भरपूर झाड आहेत, त्यामुळे वाराच नाही लागत आहे. तर मित्रांनो, पतंग काय उडालेला नाही. पतंगाला हिसका देऊन देऊन ना पतंग फाटून गेला. या बघा, इथं पडलेला आहे तो पतंग. मगाशी तिकडं उडवला पतंग, पण तिकडं काय उडाला नाही खाली. शेवटी मग या शेततळ्याच्या कटड्यावरती येऊन पतंग उडाला, पण तिकडून पण नाही उडाला. आता बघूया उद्या किंवा परवा वगैरे परत आपण ट्राय करूया, उडतंय का बघूया. कारण बाकीकडे ना इकडे सगळीकडे झाड आहेत, झाडाच्या ह्याच्यामुळे वारा जो येतो ना तिथंच अडवला जातो, वरती जातच नाही. म्हणजे खूप वरती जातो तो वारा, खालच्या साईडला येतच नाही, त्यामुळे वरती जातच नाही येते. असा काही मला प्रकार वाटतोय थोडासा. हे बघा, सगळीकडे झाड आहेत, भरपूर झाड आहेत, त्यामुळं वारा अडवतोय. आणि आपला छोटा कार्यकर्ता पतंग उडवायचा उत्साह होता मगाशी. आणि त्यानंतर ना इकडं मोटर चालू केली, मामानी शेताला पाणी सोडायला चालू केलेलं आहे आणि तिथं तो होड्या सोडायला घेऊन निघून गेलाय. आणि आता बघा इथं आलाय. हा, उडव उडव बघा. नाही उडत ते, वारा नाही एवढा, वारा फक्त वरच्या साईडला आहे. चला तर मग उद्या किंवा परवा आपण ट्राय करूया परत पतंग उडवण्याचा दुसरीकडे कुठेतरी जाऊन शेतामध्ये. कारण दुसरीकडे कुठे जायचं जरी म्हटलं ना, सगळीकडे पीक आहे, मका वगैरे लावलेलं आहे शेतामध्ये. जास्त काय म्हणजे असं आपण म्हणतो ना ग्राउंड वगैरे असं नाही आहे कुठं. आणि जिकडं बघावं तिकडं असं भरपूर झाडी असल्यामुळे ना वरच्या साईडला फक्त वारा राहतो, खालच्या साईडला येतच नाही. त्यामुळं काय उडालं नाही आज पतंग आपला. नेक्स्ट टाइम आपण ट्राय करूया नक्की. ओके.
गडगडला थोडं.
आणि होले.
बाय.
तर मित्रांनो, आता आपण चाललोय पाहुण्याच्या गावी. 3 ते 4 दिवस झालेले आहेत, पाहुणे बोलवत होते पण जाणं काही झालेलं नाही. आज आम्ही चाललोय, प्रीतम आणि मी. ओके, आणि जाता जाता काही सीन वगैरे तुम्हाला दाखवतो कसं आहे काय आहे. ओके, चला. कुठे जायचं रे?
आहे
आहेरीला जायचं?
हा, गावाला.
कोण आहे तिथं पण?
काकू, काका, दीदी, अनु
हं? अजून? हा.
आणि दोन दीदी
परवा परवा अनु आली नाही ना आमच्या बरोबर?
सगळे. हा, आम्ही तिच्या गावाला गेलेलो आणि नाही म्हणते आणि
हा, यायला यायला नाही बोलली ना?
हा, आणि त्यांच्यासोबत जाती.
आणि आणि त्यांच्या बरोबर आली ना आता?
हम्म.
आता गेल्या गेल्याबरोबर तिला दाखवूया जरा.
हा, आम्ही आलोय, दाखवूया तिला.
हा, हा, हा. विचारायचं तिला गेल्याबरोबर, आमच्या बरोबर का आली नाही म्हणून.
हा, आणि ह्यांच्या बरोबर जाते.
हा ना.
हा.
हम्म. लय आगाव पोरगी आहे.
हा, गेल्या गेल्या आहे ना, तिला मारायचं आपण.
हं? मारायचं?
हा.
मग ती पण मारणार तुला.
मी तर पळून जाणार.
कुठं पळून जाणार?
लांब पळून जाणार मी कुठं तर.
हा का?
हा.
मग परवा तिच्या गावी गेलतो, म्हणजे परवा म्हणजे नाही, कालच ना?
हम्म.
तिला काय बोलून आला तू?
मी काय नाही बोलून आलो.
विहिरीत टाकतो म्हणून बोलला होता ना?
हम्म.
मग ती पण काहीतरी बोलाल तुला.
आणि आहे ना, ती मला डोळ्याला मारली.
हो का?
हा, तिला एक गालाला चापट देऊया गेल्यावर.
हा.
आगाव आगाव की नाही ती.
मग तू पण आहेच की आगाव.
मी
मग रस्त्यावरती जेव्हा जनावर वगैरे असतात ना, मेनली कुत्रे इकडून तिकडून जातात अचानकच. हा, अशाने एकदा माझा एक ऍक्सिडेंट झाला होता. म्हणजे माझे आजोबा वारले होते, पुण्यावरून मी येत होतो, मी आणि भाऊ. अचानकच कुत्रा बाजूला होता रस्त्याच्या बाजूला आणि अचानकच मध्ये आला, त्यामुळे ऍक्सिडेंट झाला टू व्हीलर. लय लागलं होतं तेव्हा. त्यामुळे जेव्हा पण जनावर असतात ना, गाडी तेव्हा स्लो करायची, म्हणजे ते पास होईपर्यंत. एकदा पास झाले की मग आपली गाडी आपण पळवू शकतो. मेनली जेव्हा आपण टू व्हीलर वरती असतो ना, तेव्हा ही काळजी घ्यायची. कुणीकडे जायचं आता?
हा? इथं इथं इथं.
कुणीकडे जायचं? इकडे जायचं होय.
हा, इथं आहे त्यांचं घर.
मला वाटलं सरळ जायचंय.
सरळ नाही, तिकडं.
आणि इकडे बघितलं ना, सगळीकडे तूर, कांदा. जरा मुरमाड जमीन असेल ना तिथं ज्वारी पण जास्त नाही पिकवलं जात. ज्वारी फक्त सोलापूरच्या साईडला भरपूर असतं. आणि इकडं बिजापूरच्या साईडला ना लिंबाची झाडं, म्हणजे लिंबाची बाग, कांदा, मका हे पीक भरपूर घेतलं जातं.
आता सगळीकडचं आणि बऱ्याच ठिकाणी ना कापूस पण लावलं जातं. कापूस पण आता ऑलमोस्ट सगळं काढलेलं आहे. तूर पण सगळीकडून काढलेलं आहे आता, म्हणजे जास्त कुठं दिसत नाही. आणि कांदा आता आता सध्या महिना झाला असं आता लागवड केलेली आहे. आणि मक्का पण बराच लावला जातो इथं. कसा आहे रस्ता? मस्त डांबरी आहे, खड्डे नाही काय नाही, व्यवस्थित जाते. आता पोचल्यानंतर आता हातामध्ये धरणं पॉसिबल नाही होणार टू व्हीलर वरती. डायरेक्ट गेल्यानंतर आपण व्हिडिओ काढूया आणि घराजवळ गेल्यानंतर. ओके चला. आणि इकडच्या साईडला ना फक्त मुरमाड जमीन असते, म्हणजे दुष्काळ असल्यासारखं जरा झाडी बिडी भरपूर कमी. आणि पाऊस पण तसा बघायला गेलं तर इकडं कमी असतो. यावर्षी बराच पडलेला आहे, त्यामुळं कॅनलला पण पाणी आहे. आणि शेतामध्ये जे बोरवेल वगैरे जे असतात ना, किंवा विहिरीला पण भरपूर पाणी आहे यावर्षी. तर फायनली आता पोहोचलोय आपण जवळच. कुठे गेलेत रे? कोणच नाही.
इथं आहे की दिदी.
दीदी आहे भाई. हा आराम नेऊ.
फायनली पोचले. पण म्हणले.
हम्म.